प्रथमतः जय शिवराय. आज आपण आलो आहेत कोरीगड पाहण्यासाठी. कोरीगड या गडाला अनेक प्रकारची नावे आहेत. याला कोराईगड, कोरीगड किंवा कुमारीगड असेही म्हणतात. हा पुणे जिल्ह्यातील लोणावळ्याच्या दक्षिणेस सुमारे 20 किमी अंतरावर असलेला एक डोंगरी किल्ला आहे. कोरीगडाची बांधणीची तारीख महाराष्ट्रात किंवा भारतात पण नाही आहे, पण असे समजले जाते की 1500 वर्षापूर्वीची या गडाची बांधणी झालेली असावी. समुद्रकिनारीपासून समुद्रसपाटीपासून सुमारे 923 मीटर याची उंची आहे. आंबी व्हॅलीची नियोजित टाउनशिप किल्ल्याच्या दक्षिणेकडील आणि पूर्वेकडील पायथ्याशी बांधली गेलेली आहे. सर्वात जवळचे गाव पेठशहापूर आहे. किल्ल्याच्या उत्तरेस सुमारे 1 किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. आपण किल्ल्याचा इतिहास थोडक्यात जाणून घेऊ. हा किल्ला मराठा शासक छत्रपती शिवाजी महाराजांनी 1657मध्ये लोहगड, विसापूर, तुंगा आणि तिकोना या किल्ल्यांसह आपल्या राज्यात समाविष्ट केला. 11 मार्च इसवी सन 1818 रोजी कर्नल पार्थरने या किल्ल्यावर चढाई केली. 3 दिवस लढून यश येईना. शेवटी गडाच्या दारू कोठारावर तोफांचा गोळा पडला. प्रचंड स्फोटाने गडावर आगीचे साम्राज्य पसरले. नष्ट झालेल्या दारू कोठारामुळे व गडावरील प्राणहानीमुळे मराठ्यांनी शरणागती पत्करली. अशा प्रकारे गडाचा इतिहास आहे. गडावरील पाहण्यासारखे अनेक ठिकाणे आहे. त्यामध्ये कोराई देवीचे मंदिर. गडाची देवता कोराई प्रसन्नवदी चतुर्भुज व शस्त्रसज्ज आहे. ही देवीची मूर्ती 1.5 मीटर उंची आहे. गडावरील एकूण 6 तोफांपैकी सगळ्या मोठ्या तोफा लक्ष्मी मंदिराजवळ आहेत. गणेश टाके. गडावर 2 मोठी तळी आहेत. चला तर आपण संपूर्ण गड एक्सप्लोर करूया. पाहू शकता कशा प्रकारे तटबंदी आहे पूर्ण गडाला. चारही बाजूनी तटबंदी दिसते आपल्याला. पाहू शकता बघा, संपूर्ण तटबंदी आहे आणि एकदम चांगल्या अवस्थेमध्ये आहे. आणि बऱ्याच ठिकाणी गडाचे तटबंदीचं काम पण चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवतो पुढच्या साईडने. हे बघ, ही आंबी व्हॅली दिसते ह्या साईडला इकडं. आम्ही आलो पेठ शिवापूर या गावाकडनं आणि तटबंदीवरून चालायला पण रस्ता आहे. तुम्ही पाहू शकता पडलेले वाड्या आहे, तिथं पडलेला वाडा आहे. चला तर आपण पुढे जाऊया. आमचे मित्र गेलेत पुढे काही आणि मी चाललोय शूटिंग करत. तर आपण थोड्या वेळाने ड्रोनचे शूटिंग पण पाहणार आहोत. हे इकडचं आंबीवालीचं लास्ट शेवटचं टोक आहे इथं आणि या टोकाच्या त्या साईडला पण पाहण्यासारखं आहे, तुम्हाला दाखवतो, थांबा.
हे पाहू शकता, ही एक इकडची वाट आहे, पण ही आता सध्या बंद आहे. म्हणजे पूर्ण आमचे मित्र गेले होते खाली, निलेश ते, पण अवघड असल्यामुळे मी काही गेलो नाही खाली, मी वरूनच पाहिली. पाहू शकता इकडनं बुरुज दिसतात खालचे, खालचे बुरुज आहेत. इकडनं एक रस्ता आहे, पण इकडनं शक्यतो या रस्त्याचा उपयोग होत नाही आहे. हा एक बुरुज आहे मागचा. हे बघ, ही पाहू शकता तोप, पूर्ण पोलादी तोप आहे. आता तिचं संवर्धन केलं आणि त्यांनी असं आता ठेवलेलं आहे नाही का. तर चला आपण पुढे जाऊया आता. हा दरवाजा आहे, इकडनं पण येऊ शकतो. तुम्हाला तिकडनं वरून दाखवलं होतं तोच खाली खाली जाण्याचा हा दरवाजा आहे. पण इथं पूर्ण झाडी आहे आणि खाली दरी आहे, त्यामुळे इकडनं जास्त कोणी येत नाहीत. तर आपण आता वरती जाऊन तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे. हे बघा, हे मंदिर आहे मित्रांनो, हे मंदिर आहे कोराई देवीचं, कोराई मातेचं मंदिर आहे. चला आपण या मंदिरात जाऊन दर्शन घेऊ. माझा मित्र नवनाथ आणि मी मंदिरात जाणार आहोत. कोराई माता मंदिर पुरातन मंदिर आहे, पण याचे संवर्धन केलेलं आहे. पाहू शकता कोराई माता आहे ही. ह्या कोराई मातेच्या मुळेच ह्या गडाला कोरीगड असे नाव पडले. इतिहासामध्ये पण तुम्ही पाहिलं असेल. दर्शन घेऊ आपण, नवनाथ आहे. आपण पण दर्शन घेऊ. चला आपण आता तो पाहून कोरीगडाचा आपण अजून थोडा इतिहास पाहू. मुळशी धरणाच्या पश्चिमेला लोणावळा आणि पाली यांच्या दरम्यान सवासनी घाटाच्या माथ्यावर कोरबारस मावळ नावाचा प्रदेश आहे. या मावळात कोरीगड आणि घनगड असे दोन किल्ले आहेत. कोरी हे कोळी समाजातील एका पोटजातीचे नाव असल्याने या किल्ल्याला कोरीगड असे नाव मिळाले. कोरीगड आपल्या सद्यस्थितीत अखंड तटबंदीसाठी प्रसिद्ध आहे. या किल्ल्याला कोराईगड आणि शहागड अशी नावांनाही ओळखले जाते. शहागड हे नाव गडाच्या पायथ्याशी असलेल्या पेठ शहापूर या गावावरून मिळाले आहे. तर भुयारी हे बघ.
टाकं पाण्याचं हं? पाणी पूर्वीच्या काळचं टाके पाण्याचे पहिले. हे बघ, कसं पाणी हे किती मोठं आहे. इकडे शांत, इकडे चांगले, हे चांगले बघ, हे चांगले बघ ना. हे पाण्याचे टाके आहे, तुम्हाला दाखवतो मी. हां, काय बोलतोस? हां, पाण्याचं टाका आहे पण हे पूर्ण कोरडं आहे, पाहू शकता. हो, मग शांताराम तिकडे गेलेला आहे, कोण बोलवते आपल्याला, आपण तिकडे जाऊया. काय बोलतोस? अरे वा, एक नंबर आहे. हे बघ, हे पहा, हे चुप्पा रस्ताच म्हटला म्हणावं लागेल मला असं वाटतंय ना. शांत लाईट लावू आपण. हां, हे पहा, हे काय आहे? जास्त आपण नको जाऊ रे, दिसत तर नाही काहीच. किती खुले.
हे बरे खोले.
हां ना. पाण्याचे टाके पण. हां, इकडं पण चला.
हो. पाण्याची टाकी बघ ना, ह्या कोठ्या आत.
हां, कोटर धान्याचं कोटर वगैरे ना इकडं बघा.
हा. हा, आणि त्याच्या कसं पाणी साचते ना लगेच. इकडे.
तिकडे पण तेच आहे. हां, तेच तिकडे आले मी पहिले पाहिले ते. हे पूर्णच आहे हे. हे बघ, इथनं सुरू होते, इथनं इथनं असं इथपर्यंत. शांता, इथपर्यंत आहे बार. मूर्ती पण आहे, गणपतीची मूर्ती आहे.
इथे एखादं बुजलं ते.
हां, गणपतीची मूर्ती आहे. आ, कसलं जबरदस्त आहे खाली पण किती बघ, दिसत नाही का खाली ना? धान्याचं कोटर असं वाटतं मला ना. पाणी वगैरे नाही ना आतमध्ये?
नाही.
काही पाणी नाही ना?
पाणी नाही पोरं इकडं.
तिथपर्यंत का बाहेर लास्टपर्यंत ना?
तिकडे पुढे.
उतरूया त्याच्यामध्ये. हां.
ए, बाळू, अशा याच्यात येऊन राहायला मस्त मजा ना. बॅट बंद.
एक नंबर आहे. कोरीगड. हां.
सांगा सर, कसं वाटलं तुम्हाला? तुम्ही तुमच्या लेकाला घेऊन वर आलेले आहेत.
आम्ही चढताना आम्हाला एकदम उरावरती होतं.
हां.
चढता चढता थोडंसं दमलो, पण त्याच्यानंतर थोडंसं पुढे आल्यावरती सगळं व्यवस्थित झालं.
वर काय बघण्यासारखं काय काय आहे असं वर?
लगेच वरती आलो म्हणजे वरती काय पाणी वगैरे आहे इथं, विहिरीसारखी छोटी छोटी कुंड, पलीकडं एअरपोर्टचा आपल्याला काही भाग दिसतो खालचा.
काय आहे बघण्यासारखं? आणि
आणि धान्य कोठार, चोर दरवाजे वगैरे. आमचे शेठ गेले होते, गणेश शेठ खाली, पण आम्हाला काय जायला जमलं नाही आमच्या पायाने.
पण बऱ्यापैकी पाहण्यासारखं आहे का?
हो आहे ना, बऱ्यापैकी. म्हणजे आपल्याकडं एक मंदिर आहे.
सुरुवातीलाच येताना गणेश दरवाजा लागतो, तो चढून आल्यावरती पूर्ण तटबंदीची आता दुरुस्ती चालू आहे.
गणेश दरवाजा.
ते फिरून आल्यावरती तिकडच्या साईडला आपण जर उत्तरेच्या साईड दक्षिण साईडला जर गेलो तर तिकडे दोन चोर दरवाजे आहेत. तिकडची तटबंदी जरा कोसळलेली आहे. तिकडचा जरा रस्ता येण्या जाण्यासाठी थोडासा अवघड आहे. पुढं आल्यावरती आपल्याला कोराई देवीचं मंदिर लागतं. त्याच्यानंतर आपल्याला एक गणेश मंदिर लागतं. त्याच्या बाजूला दोन तलाव आहे, त्यामध्ये पाणी पण भरपूर आहे. आणि गडाच्या इकडच्या उत्तर दिशेला एक तट आहे, तिकडून पूर्ण आता मावळ खोऱ्याचा आपल्याला व्ह्यू दिसतो. एकंदरीत किल्ला पाहण्यासाठी खूप छान आहे.
ओके, धन्यवाद. चला, परतीचा प्रवास चालू केलेला आहे, पाहू शकता.
नीट नीट मोज, नीट मोज, इकडे 26 नाही.
उतरण्यासाठी तसं सोपं आहे, पाहू शकता. हा समोर आहे बुरुज. पायऱ्या बनवलेल्या आहेत. पाहू शकता खाली कशा प्रकारे पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या उतरतोय.
आहेत ना.
प्रामुख्याने या किल्ल्याला दोन दरवाजे आहेत, पण एक साईडचा जो दरवाजा आहे तो पूर्ण मोडकळीस आलेला आहे, तिकडनं चढता येत नाही, पूर्ण कडा आहे आणि पूर्ण रिस्की पॉईंट आहे. कोणीही त्या साईडनं जात नाही आणि त्या साईडनं जाण्यास बंदी पण आहे. आपण चाललोय या साईडनं. प्रशासनाने व्यवस्थित प्रकारे सर्व प्रकारच्या नाही का सोयीसुविधा दिलेल्या आहेत, पायऱ्या बनवलेल्या आहेत संपूर्ण किल्ल्याला आणि संपूर्ण किल्ल्याची तटबंदी प्रशासनाने चालू केलेली आहे. त्यामुळे हा किल्ला एकदम शोभून दिसतो. आपण आता पाहू शकता शेवटच्या टप्प्याला आलेलो आहे. सकाळी जाताना आपण काही व्हिडिओ बनवला नाही, थोडेसे उजेड कमी होता, आपण उतरताना व्हिडिओ बनवतोय आणि समोरचा पण व्ह्यू तुम्हाला दाखवतोय. त्याच्यामध्ये पाहू शकता तुमचे काही मित्र गेलेले आहेत पुढे, काही मागे आहेत. आम्ही रात्री 12 वाजता निघालो होतो. रात्री 12 वाजता निघाल्यानंतर पहिलं महडचा गणपती केला, तिथं दर्शन घेतलं आणि तिथनं इकडे आलो. सकाळी सकाळी आम्ही सुरुवात केली. हे पाहू शकता मंदिर, गणेशाचं मंदिर आहे गडाच्या पायथ्याशी. इथे बघा बसण्यासाठी कसं व्ह्यू पण आहे इथं. इथे एक गुहा आहे मस्त पैकी, पाहू शकता. जास्त काय अवघड नाहीये, तुम्ही पाहू शकता. मागच्या वेळेस आपण गोरखगडाला गेलो होतो तर किती अवघड होता, एकदम अवघड होता. त्याचा व्हिडिओ अजून मी पोस्ट नाही केलेला, तो पण करणार आहे, वेळच मिळत नाहीये. त्यानंतर आपण जाणार आहे लोहगडला आणि लोहगडवरून कार्ला लेणी करणार आहे, शक्य झालं तर. पाहू आता. तर साधारणतः 10 वाजले असतील.
पूर्ण जंगल आहे. जंगलामधून हा पूर्ण रस्ता केलेला आहे. पुरातत्व विभागाने पूर्ण पायऱ्या बनवलेल्या आहेत. मला असं वाटतं की प्रत्येक गड किल्ल्याची याप्रमाणे सुधारणा झाली पाहिजे. शासनाने याकडे लक्ष द्यावे. ज्याप्रमाणे या किल्ल्याचं बांधकाम चालू आहे आता सध्या, त्याप्रमाणे जे आपल्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जे किल्ले आहेत त्यांचे बांधकाम करावे असे मी प्रशासनाला विनंती करतो. आणि निश्चितच पुढील काळामध्ये आपल्याला हे सर्व गडकिल्ले महाराजांची जी देण आहे, शिवाजी महाराजांनी त्यावेळेस कशा प्रकारे राखले त्याप्रमाणे आपण पण त्यांचे संवर्धन करायला काही हरकत नाही.